कसं आहे, भरपूर दिवस राहिलो आपण माहेरी आणि आता माहेरी राहू राहू झाली मी बोर. आणि पुन्हा कसं मुलांनासुद्धा लोक विचारतात, अरे ही तर मामाच्याच इथं आहे. नेहमी हा माणूस सासरीच राहतो, त्याच्या सासरवाडीतच राहतो, बायकोच्या जीवावर खातो, याला काही इगो आहे की नाही? बरोबर आहे ना? गणेशजीला इगो आहे की नाही? चला गणेशजी, मला घेऊन चला सासरी आता. तर आता आम्ही दोघांनी पण निर्णय घेतलेला आहे की स्वरा आता जाणार आहे नवोदयला आणि आम्ही लवकरात लवकर आता सासरी ट्रान्सफर होणार. असं वाटत नाही का जरासं की आपण आपल्या घरी आपल्या बायकोले सासरी घेऊन जा, काही घेऊन जा?
पप्पा, रविवार हे पाय आपण हे पाय रविवारी
एक दोन दिवसासाठी नाही, मला कायमच सासरी घेऊन चला.
तर मग काय केली हिची ॲडमिशन इथं?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे mohini hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर, सबस्क्राईब करा. भरपूर दिवस झाले मी ब्लॉग टाकत नाही आहे. तर भरपूर यांचे मला DM आहे इन्स्टाला की ताई ब्लॉगिंग का बंद केली. तर मी ब्लॉगिंग बंद वगैरे नाही केली, परंतु मला वेळ मिळत नाही. तुम्हाला सांगते, वेळ एवढं म्हणजे ते दुकानाचं काम, आता नाश्ता सेंटरचं पण काम चालू झालेलं आहे. तर आता आपण लवकरात लवकर माहेर सोडणार आहोत आणि आपण जाणार आहोत सासरी. हे न्यूज देण्यासाठीच आजचा ब्लॉग आणि डेली रुटीन थोडंसं शेअर करत आहे. तर इथं गणेशजीसाठी मी डबा करत आहे. तर कसं आहे, नेहमी नेहमी आपण माहेरी राहतो ना, म्हणजे मी माहेरी राहते म्हणून कसं सासरकडच्यांना वाटते जाऊ द्या, माहेरी राहते ना, राहू द्या हिला माहेरी. परंतु मी माझा हिस्सा सोडू का बरं? कारण मला त्यांचा मुलगा आहे, त्याच्यामुळे जसं मी माझा हिस्सा माझ्या आईबाबांना मागितलं तसं गणेशजीने पण त्यांचा हिस्सा मागून आम्हाला हा इज्जतने सासरी न्यावं अशी मी त्यांना आता मागणी केलेली आहे आणि माझी ही मागणी त्यांना पूर्ण करावीच लागणार. कारण कसं आहे, आपण जर आपल्या हक्कासाठी भांडू नये तोपर्यंत आपल्याला कोणी हक्क देणार नाही आहे. तर तिथली तर जागा तशी आम्हाला मिळालेलीच आहे, परंतु तिथलं काम बाकी आहे. तर बघूया आता गणेशजी याच्यावर काय उत्तर देतात ते. आणि गणेशजीला मी सांगितलेलं आहे, गणेशजी इथं आले होते 2 दिवसापासून मी त्यांना सांगत आहे की तुम्ही सासरी जा, सासरी गेल्यानंतर त्यांना सांगा की मला आता इथं राहायला यायचं आहे आणि तुम्हाला माझा हिस्सा द्यावाच लागणार. कान उघडून ऐकून घ्या तुम्ही.
सांग.
हा,
ठीक आहे, हां. सांग ना मग.
मला अति राहायचं नाही बस,
चला मग.
म्हणजे
राहायचं नाही मला आता अति. तुम्हाला असं काही वाटत नाही का जराशी असं जरासं इगो ॲटिट्यूड जरासं वाटत नाही का तुम्हाला?
मग राहायचं नाही तर मग चला मग कारंजेले.
हा, तिकडे घे त्याच्या इकडे. हा,
चला ना मग.
असं वाटत नाही का जरासं की आपण आपल्या घरी आपल्या बायकोले सासरी घेऊन जा, काही घेऊन जा?
पप्पा, रविवार हे पाय आपण हे पाय रविवारी
एक दोन दिवसासाठी नाही, मला कायमच सासरी घेऊन चला.
तर मग काय केली हिची ॲडमिशन इथं?
कोणाची?
हिची स्वराजची.
कोणाची? त्याची ऍडमिशन काय काढून घेतो ना मी.
काढून घे.
पहिले मला घर द्या तिकडलं.
हो ना, तर मग चाल ना, इथं इथूनच होईन का ते? काय घर का ते एवढंच आहे का उचलून आणते माणूस?
ते माहित नाही मला. पहिले तुम्ही ते घर द्या, तिथं संडास बाथरूम करून द्या आणि मला घेऊन जा. बाय काय इज्जत इज्जत न.
हो.
हा जारी ते स्वरा नवोदयले राहते तिकडे. मग आपण चला आता, बस झालं इथं राहिलं.
म्हणजे मला घ्यायला कसं येसान तुम्ही
काहून तिकडून काय येता नाहीत का घ्यायले?
तिकडं तर जवळ पडते.
पाहतो ना आता. म्या नाही केलं लेकरीसाठी, आता तुम्ही किती करता ना माझ्या लेकरीसाठी.
अरे पप्पा, दोन दोन दिवस चला ना, काय होते एका वेळेस? कारण
अहो मला बँक भरा लागते, ते अण्णाले पैसे द्या लागते.
अन्नाले पैसे द्यायला लागते.
मंदात जाऊ, गुरुवारी जाऊ.
मग कारण त्याला म्हणत जा जा फिरायला रविवारी चला. तुम्ही शब्द रविवारचा दिलेला आहे हा.
मले ते माहित नाही, मला तुम्ही सांगा पहिले, मला कधी नेऊन आले तुम्ही सासरी?
जातो, डॉक्युमेंट बनवतो.
डॉक्युमेंटची गोष्ट नाही करून आली गणेशजी मी. मला वाटते मी सासरी राहा, सासरहून माहेरात या उन्हाळ्याच्या सुट्टीत रसाडीले मला वाटते.
चाकू लागन ना राजा रे.
मग
लोक गोष्टी करतात माहिती आहे का तुम्हाला? हा काय हे तर 12 महिने हिच्या सासरी माहेरीच असते, हे 12 महिने इथंच असते.
मग आता हे इले हे गेल्यावर हिला घेऊन तिचं नाव काय टाकलं चाला.
मम्मी, मग ढोलची प्रॅक्टिस.
तुझा बाप काय आता म्हटल्याबरोबर आताच घेऊन चालला का म्हणे? पहिले तिच्या खोल्या तर मागवते तुझ्या बापाच्या ना, तेवढंच तरी होऊन आलं.
इथं संडास बाथरूम, संडास बांधा लागता.
संडास बाथरूमचं काम करावं लागते तिचं.
संडासच आहे, बाथरूम आहे.
तर टमाटर खा.
हे ते एवढा हे काय हे काय
लाईन घ्या लागेल आपल्याला, काय ते लाईनही देणार आहेत काय?
काय ते सबमीटर घ्यायचं आणि जेवढे पैसे तेवढे झालं का?
हो तर कधी
तर जा.
मी गेल्यावर राजा बरं रे बा.
जाऊन पाहायला लागेल किती रुपये होते संडास बाथरूम, संडास बाथरूमचे काय होते.
मी एक रुपया लावणार नाही हो तिकडल्या घराला, लक्षात ठेवायचं. तुमचं पहा तुम्ही काय आहे तो.
खात नाही का?
त्या पोराच्या शिक्षणाला पैसा लावा, ते घराचं पा काय आहे तो. असं तुम्हाला नाही म्हणत का गणेशजी कोणी? तू इथं मजा आहे, तू सासरी आहेस तर असं तुम्हाला नाही माहित का म्हणत का कोणी
वांगं खात असते का रे?
गणेशजी?
म्हणते, पण आता मी म्हणत होतो
हा
मग बायको येत नाही, मी काय करू?
म्हणजे माझे नाव बदनाम करता तुम्ही आहे ना?
माझ्या नाव काय बदनाम?
अरे तुम्ही स्वतःचा हिस्सा मागत नाही ते सांगत का?
घे पकड.
मये नाव काय बदनाम करता? मये तर नाव तसंच बदनाम करेल आहे तुम्ही. दहा इकडे एवढीशा भाजीत होते काय?
मग म्हणतो वांगे लय जास्त झाली.
तुम्ही हा ना खायले.
ओ बस होते ना.
आणि हे बारीक कोण सांगितलं आता? कांदे चिरा दोन, दोन कांदे आणि हे मला मिक्सरमधून काढून द्या जरा. तर गणेशजी म्हणतात, मला पण म्हणतात लोक की तू सासरीच राहतो, सासरीच राहतो. जसं मला म्हणणारे म्हणतात ना की तू माहेरीच आहे बाबा, माहेरीच आहे, तसं त्यांनासुद्धा लोक बोलणारे बोलतात ना की बाबा तू सासरी आहे म्हणून. तर त्याच्यामुळे त्यांनी तर आता मला शब्द दिलेला आहे की मी बाबांसोबत बोलतो आणि त्या खोलीचं काम चालू करून देतो. आणि मी यावेळेस ना काय करणार आहे, त्यांना त्यांच्याच याच्यावर काम करायला लावणार आहे. म्हणजे जे काही नाश्ता सेंटरमधून कमाई होणार त्यामधूनच तुम्ही घराला खर्च लावा आणि तिथलं घर मला तयार करून द्या. कारण भिंती वगैरे बांधलेल्या आहेत, फक्त तिथं लॅट्रिन बाथरूम, त्याच्यानंतर लाईन आणि पाण्याची सोय केली की मग आम्ही जायला मोकळे. तर तुम्हाला माझा आजचा निर्णय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि या तुम्ही पण गरमागरम जेवण करायला. कसं आहे, भरपूर दिवस राहिलो आपण माहेरी आणि आता माहेरी राहू राहू झाली मी बोर. आणि पुन्हा कसं मुलांनासुद्धा लोक विचारतात, अरे ही तर मामाच्याच इथं आहे, मामाच्याच इथं आहे. आणि मला असं वाटते आपलं जर घर आहे, सासरी जर आपलं घर आहे, सर्व आहे. जसं मी माझ्या माहेरकडच्यांना माझं जे काही होतं ते मागितलं समजा. आता काही जणं ते वेगळे आहे की ते म्हणतात मला ना ही पोत उपजत आहे, म्हणजे ते फिरकी असते ना ती खूप लागत आहे, त्याच्यामुळे घामोळ्या आल्या म्हणून मी पोत काढून ठेवलेली आहे. तर कसं हे होते की बाबा आणि स्वराची शाळा असल्यामुळे मी सासरी जात नव्हती, परंतु आता मी गणेशजीकडे हट्टच धरलेला आहे की जसं मी माझा हिस्सा भांडून म्हणा कसाही म्हणा मागितला, माझं हे इथं स्वतःचं घर आहे, तसं आता तुमची वेळ आलेली आहे आणि तुम्हीसुद्धा तुमच्या पप्पांना आईबाबांना घर मागा. आणि ते तसं तर दिलेलंच आहे त्यांनी आम्हाला, आणि आता आम्हाला तिथलं काम करायचं आहे. म्हणजे तसं व्यवस्थित आहे घराचं काम, मी लवकरच तुम्हाला ते घर दाखवणार आहे. आणि तिथं थोडंसं छपाईचं काम, त्याच्यानंतर संडास बाथरूमचं काम करायचं आहे, पाईपलाईन, नळ आणि मीटर. आता हे असं थोडं थोडं करून करायचं आहे आम्हाला. म्हणून मग आता गणेशजी म्हणतात मग स्वराज जायचं होतं तर स्वराजला कशाला शाळेत टाकलं. तर कसं आहे आता ते काम काही आपलं पैशाचं काम आहे, व्हायला 2 महिने लागू शकतात, 3 महिने लागू शकतात. आणि झालं लवकर दिवाळीपर्यंत तर मग आपण स्वराजचं नाव काय काढून नाही ठेवू शकतो. एवढा काही तो 10वी 12वीत नाही आहे की त्याला शाळेत नाही पाठवलं तर तो हे होणार आहे, बरोबर ना. तर त्याच्यामुळे आता मी लवकरच तुम्हाला सासरी जाणार मस्त, मग मैं तो चली सासर को, तर म्हणून मी जायचा निर्णय घेतलेला आहे. तर त्याच्यामुळे मी जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि नेहमी नेहमी मग माझ्या नवऱ्याला पण असे काही लोक म्हणत आहेत की बाबा तू सासरीच आहे, बायकोच्याच जीवावर राहतो, बायकोच्याच जीवावर खातो, असं तसं असतात काही जाईताडे म्हणा, आपल्या जवळचे म्हणा किंवा नातेवाईक म्हणा किंवा शेजारी पाजारचे असे काही लोक असतात. कारण कसं आहे, आता मी सांगणं बंद केलेलं आहे, भरपूर गोष्टी मी तुम्हाला सांगणं बंद केलेल्या आहेत. आता माझा नवरा, माझं मुलं, माझा बिझनेस, माझं घर, बस एवढंच माझं फोकस आहे. तर चला तुम्हाला लवकरच मी आता म्हणजे सासरी जाण्याचे ब्लॉगसुद्धा टाकणार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच सांगा. बाय बाय, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.